ahmednagar शहरात ऐतिहासिक भिंत चित्र साकारल्याबद्दल माजी उपमहापौर गणेश भोसले यांचा जहागीरदार कुटुंबियांच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. भारत देशात एकमेव असं शहर असेल की त्याचा स्थापना दिवस म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. या शहराला महान इतिहास लाभलेला असल्यामुळे त्याची ओळख जगभर निर्माण झाली आहे. त्या इतिहासाची माहिती आजच्या युवा पिढीला व्हावी याकरिता प्रभागामध्ये ऐतिहासिक भिंती चित्र रेखाटली असून ती चित्रे नगरकरांच्या पसंतीस उतरली आहेत. त्यामुळे नागरिक मोठ्या संख्येनं ती पाहण्यासाठी तेथे येत असून केलेल्या कामाचं कौतुक होत असल्यामुळे मनाला समाधान लाभलंय. प्रभागाच्या विकासासोबतच शहराच्या सौंदर्यीकरणात भर घालण्याचं काम केलंय. आपले शहर स्वच्छ, सुंदर, हरित व्हावे याकरिता नगरकरांनी पुढे यावं असं प्रतिपादन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलंय. ahmednagar शहरातील बुरुडगाव रोड येथे ऐतिहासिक भिंतचित्र साकारल्याबद्दल माजी उपमहापौर गणेश भोसले यांचा जहागीरदार कुटुंबियांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मतीन जहागीरदार, शाहिद जहागीरदार आणि कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बुरुडगाव रोडवरील I T I gate शेजारील आर सी सी भिंतीवर ऐतिहासिक चित्र तयार करण्यात आली आहे. या परिसरातील स्वच्छता आणि सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी जहागीरदार परिवारानं संकल्प केला असल्याची माहिती मतीन जहागीरदार यांनी दिली आहे.
याला एक ऐतिहासिक वारसा आहे. मागच्या गेल्या जवळजवळ सातशे सत्तर वर्षांपासून नगर शहराची स्थापना आहे. शहरामध्ये असंख्य गोष्टी अशा आहेत ज्या लोकांना मार्गदर्शक ठरतील. आपण निजामशाहच्या काळापासून आतापर्यंतचा बदललेला काळ, तुम्ही ग्रामदैवत आमचं गणपती असो, भुईकोट किल्ला असो, दगडी मशीद असो किंवा इतरही हत्ती हत्ती बारा वगैरे या सगळ्या अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या ऐतिहासिक पुरावे या शहरातून देतात. या सगळ्या सगळ्या गोष्टींचा एक हा भव्य दिव्य एकत्र करून जे म्युरल रचण्याची संकल्पना माननीय उपमहापौर गणेश भोसले यांची संकल्पनेतून साकारलंय, त्या सगळ्या मागची जी भूमिका त्यांची आहे की हे एकात्मतेचं एवढं मोठं प्रतीक आहे नगर शहरामध्ये. अशी एवढी मोठी भव्य दिव्य कलाकृती संपूर्ण नगर शहरामध्ये कुठेही नाही पाहिली जाते. ज्या पद्धतीने मागच्या गेल्या काही वर्षांपासून इम्पिरियल चौक ते बुरुडगाव रोड हा संपूर्ण रस्त्याचा जो काही विकास आणि ज्या विकासाभिमुख विकासाभिमुख संकल्पना आहे त्यांनी इथं राबवलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या या भागाचा, या प्रभागाचा जो विकास झालाय आणि जे नावलौकिक नगर शहरामध्ये पसरतंय, या सगळ्यांसाठी आपलं इथले नागरिक म्हणून बुरुडगाव रोडचे आपण रहिवासी या म्हणून आपलं या नात्याने आपली स्वतःची जबाबदारी असंख्य पटीने वाढलेली. त्यांनी देताना संपूर्ण चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेत. हे सगळ्यांना तुम्हाला गृहीत धरून मी माझ्याकडनं एक त्यांना आज जाहीर करतो की नगर शहर आणि बुरुडगाव रोडचे आम्ही वासीय म्हणून आम्ही संपूर्ण रस्त्यांची इथून पुढे काळजी घेऊ. आणि एक छोटीशी त्यांना अजून निवेदन आहे माझं की अनेक वर्षांपासून फार मोठी मोठी झाडं होती आपल्या इथे, या रोड वाइंडिंगमध्ये आपल्याला काढावी लागली, पण आपण एक मोठा प्लांटेशनचा प्रोजेक्ट या रोडला करावा, जेणेकरून.
काही वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही शाळेत होतो, मला आठवतं पूर्ण रस्त्याला कमानी होत्या झाडाच्या, खाली ऊन पण येत नव्हतं. ती एक वेळ पुन्हा आपल्या शहरामध्ये यावी. फार सुंदर झालेलं आहे. त्याच्यासाठी.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.